अटक! आरोपीला मदत करणाऱ्या आमदाराचा, बीडच्या आमदाराचा, आरोपीला मदत पळून जाण्यास मदत करणाऱ्या बीडच्या आमदाराचा, आरोपीला अटक! आरोपीला अटक! आरोपीच्या मालमत्तेची चौकशी! आरोपीच्या मालमत्तेची चौकशी!
करायचं का? आरोपीला अटक! आरोपीला अटक!
कशी नाही? कशी नाही? आरोपीला अटक! आरोपीला अटक! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला मदत करणाऱ्या आमदाराचा, आरोपीला मदत करणाऱ्या बीडच्या आमदाराचा.
निदर्शनास आलेला. नक्कीच ही घटना शिक्षक पेशाला काळीमा फासणारी तर आहेच, परंतु या संदर्भामध्ये मला दोन शब्द असे बोलावेसे वाटतील की जे पालक विश्वासाने आज क्लासेसला, एक्स्ट्रा क्लासेसला विद्यार्थ्यांना पाठवत आहेत, तर आज सगळं या प्रकरणानंतर परत ते पाठवताना किती वेळा विचार करतील. आज एका शिक्षकामुळं अनेक शिक्षक बदनाम झालेले आहेत आणि ही जी घटना झालेली आहे ही माणुसकीला देखील काळीमा फासणारी आहे की विद्यार्थिनी तिच्या करिअरचे स्वप्न मनामध्ये रंगवून शाळेतला ट्युशनचा अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना तिचा पुरेपूर मानसिक छळ या प्रकारे झालेला आहे, अत्याचार तिच्यावर झालेला आहे आणि हे सगळं प्रकरण घडलेलं असताना संबंधित व्यक्ती ही बड्या बड्या नेत्यांशी जुळलेली आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचे वेगवेगळे क्लासेस आहेत आणि भरपूर फीस ती व्यक्ती आकारते. सोबतच त्या व्यक्तीची एक नामांकित शाळा आपल्या बीडमध्ये आहे, इंग्लिश स्कूल आहे. 1 लाखाच्या खाली तो माणूस प्रत्येक व्यक्तीकडून, विद्यार्थ्यांकडून फीस कमी घेत नाही, 1 लाखापर्यंतच त्याची फीस आहे. सोबत मला असंही माहिती झालेलं आहे की अहिल्यानगरमध्येही त्याची संबंधित एक संस्था आहे. तर माझं फक्त प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे, कलेक्टर साहेबांना देखील माझं एवढंच म्हणणं आहे की हा जो अनागोंदी कारभार बीडमध्ये चालू आहे, हा जो शिक्षणाचा बाजार बीडमध्ये मांडलेला आहे, त्या शिक्षणाच्या बाजारावर तुम्ही थोडीशी वचक बसवावी आणि जो आरोपी फरार झालेला आहे त्याला फरार करणाऱ्यांना सह आरोपी घ्यावं. या आरोपी जो फरार आरोपी आहे तर त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी, त्याच्या क्लासेसची चौकशी करावी. आज एका विद्यार्थिनीने फक्त तोंड उघडलेलं आहे, अशा अनेक विद्यार्थी देखील असू शकतात ज्या लाजेपोटी, ज्या धाकापोटी नाव घेत नाहीयेत. 1000 मुलीपैकी त्यांनी फक्त एकच मुलीला निवडलंय, असा प्रकार असू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी माझी एक मागणी आहे.
हा पवार नावाचा आणि दुसरा तो खटवकर नावाचा जो राक्षस आहे, हे शिक्षण क्षेत्रामध्ये यांनी करोडो रुपयाची माया जमा करून लहान लहान मुलींना छेडण्याचं काम केलेलं आहे. आता सांग नाही ना, मीडियासमोर हे सांगू वाटाना, इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे. तर हे समाजाचा विषय नाही, कोणत्याही समाजाचा विषय नाही. इथं शिक्षण घ्यायचं असेल तर सर्व समाजाला इथं यावं लागतं आहे. तर हे इतके वाईट लोक आहेत हे, यांनी त्यांच्या लेकराकडे बघून जर हे असं जर केला करायची जर हे केलं असतं तर त्यांना लाज वाटली असती. पण ते त्यांना लेकराचं आणि त्यांच्या आईचं बायकोचं काहीही लक्षात न घेता यांनी ह्या लेकरासोबत वाईट कृत्य केलेलं आहे. हे प्रकरण ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे, Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत यांना माझी विनंती आहे, हे प्रकरण फास्टॅग कोर्टामध्ये चालवून ह्या नाराधामाला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्यांना आरोपी करून त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, एवढीच आमची प्रशासनाला आणि डिपार्टमेंटला विनंती.
सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल. त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणी आहे तिथे रवाना करण्यात आलेले आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक.
मुलाला मुलीला जर वागणूक देत असताल तर अत्यंत चुकीची बाब आहे. म्हणून या ठिकाणी जे कोणी आरोपी असतील, त्या आरोपीला मदत करणारे कोण असतील त्यांच्यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने कारवाई करावं. खरं म्हणजे मी सर्वप्रथम या ठिकाणचे आपल्या जिल्ह्याचे अत्यंत कर्तव्यदक्ष SP साहेब यांचं.